पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकताच सभापती फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समिती अनुराधाताई चव्हाण यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी शहरात रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर घेण्यात आले.
द्यायचं आहे. ते टीम आहे, त्यांच्याशी कॉर्डिनेट करा. कोणाला जर फोन सापडला तर कृपया करून आपण मंचाच्या या बाजूला जिथे साऊंडचं आपण हे करतोय तिथे तुम्ही फोन आणून देऊ शकता. कृपया करून ज्यांचा फोन हरवला
मोबाईल हरवलेला आहे.
कार्यकर्ते उपस्थित आहेत, ताईंवर प्रेम करणारे, ताईंवर विश्वास करणारे आणि सर्व शुभचिंतक हितचिंतक आज इथे उपस्थित आहेत, त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो. आणि कृपया करून आता कार्यक्रमाचा अंतिम टप्प्यात आहोत, तर हा आपल्या घरचाच कार्यक्रम समजून आपण.
अरे आपकी बार ताई आमदार, आपकी बार ताई आमदार, आपकी बार ताई आमदार. छत्रपती संभाजीनगरमधील एक प्रखर असं महिला नेतृत्व अनुराधाताई चव्हाण यांचा आज अभिष्ट चिंतनाचा दिवस आहे आणि या अभिष्ट चिंतनाच्या दिवशी त्यांनी या फुलंब्री मतदारसंघाच्या विकासासाठी काही मनोरथ केलेले, काही निर्णय घेतलेले, त्या सगळ्या निर्णयांच्या सोबत आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि त्यांचे सगळे मनोरथ पूर्ण होतील अशा आम्ही त्यांना सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
योगेश पर्वतराव आंबोरे, माजी उपसरपंच महालपिंपरी तथा महाराष्ट्र इंग्लिश स्कूल असोसिएशन जिल्हा सचिव व विविध कार्यकारी सोसायटी संचालक महालपिंपरी.
अनुराधाताई चव्हाण यांचा आज 15 सप्टेंबर हा दरवर्षीप्रमाणे आम्ही पूर्ण कार्यकर्ते, ताईचे कार्यकर्ते जे हे आहे ते दरवर्षीप्रमाणे छान असा मोठा कार्यक्रम, मोठा तो उत्साह आम्ही साजरा करत असतो. फुलंब्री मतदारसंघाच्या त्या आता सध्या फुलंब्रीच्या त्या सभापती आहेत आणि फुलंब्री मतदारसंघाच्या खरंच त्या भाग्यविधात्या आहे. त्यांचा जो बागडे नानाचा बद्दल त्यांचा जो आदर्श, बागडे नाना ते आदर्श मानत होत्या आणि जसे समज बागडे नाना हे झाले, बागडे नाना ज्यावेळेस गुजरातमध्ये राजस्थानमध्ये ज्यावेळेस राज्यपाल झाले, एक त्यांचा आदर्श करून फक्त काय एक आज फक्त चेहरा नवा आहे, पण सर्व नानाचं जे काही कर्तृत्व आहे ते खरंच ताईच्या हातून चांगल्या माध्यमातून होईल असं आम्हाला तर सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतं की यावेळेस फुलंब्री मतदारसंघामध्ये जे काही ज्यावेळेस ताई सभापती होत्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या, आता त्या फुलंब्रीला सभापती आहे आणि त्या अगोदरही त्या याच्या महिला व बालकल्याणच्या सभापती होत्या, त्यावेळेसही त्यांनी भरपूर असे कामं केले. ताईचे कामं खरंच एक कर्तृत्ववान कामं असतं. या इकडे समज पदावर नसतानाही, ज्यावेळेस सभापती व्हायच्या अगोदर पदावर नसतानाही, जिल्हा परिषद मेंबर असताना त्यानंतर सभापती झाल्या, त्या एवढं पदावर असल्यापूर्वीही त्यांनी भरपूर असे या मतदारसंघामध्ये कामं केले. आणि ज्यावेळेस त्या आता खरंच सगळ्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की जर ताई कधी येणाऱ्या या विधानसभेला जर काही ताईला कधी तिकीट भेटलं आणि त्या जर कधी खरंच त्या तिकिटाच्या जर कधी मानकरी झाल्या तर आपल्या फुलंब्री मतदारसंघाचा एक चेहरा मोहरा बदलून जाईल. तसं तर नानाच्या हातून खूप काही चांगलं कार्य फुलंब्री मतदारसंघाला झालेलं आहे, परंतु त्याच माध्यमातून ताईच्याही हातून एक चांगलं कार्य आणखीन या फुलंब्री मतदारसंघाला भेटणार आहे.
एक प्रश्न असा होता का आज ताईचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा होतो, तर तुम्ही मतदारसंघामध्ये काय काय कार्यक्रम आयोजित केले?
बऱ्याच ठिकाणी ब्लड डोनेशनचा कॅम्प लावलेले आहे. त्यानंतर एक ताईचा जो काही मॅसेज होता आम्हाला सर्वांना की बाबा बदलापूरमध्ये जी घटना घडली, यांची ज्या मुलीवर जे अत्याचार झाले शाळेमध्ये, की एक बहिणी मुलगी जी आहे ही सेफ आणि सिक्युअर पाहिजे. तर ताईचा मॅसेज असा होता की आपल्या जेवढ्या काही फुलंब्री मतदारसंघामध्ये असेल व औरंगाबाद जिल्ह्यामध्ये असेल, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही शाळा असेल आपल्या याच्या जिल्हा परिषदच्या, त्या शाळेंना एक CCTV वाटण्याचा कार्यक्रम हे ताईने हाती घेतलेला आहे. तो चांगला संकल्प एक ताईने एक हाती घेतलेला आहे. त्याचबरोबर ब्लड डोनेशन कॅम्प झालेले आहे, काही ठिकाणी पुस्तकाचं वाटप झालेलं आहे, नोटबुक वह्याचं वाटप झालेलं आहे, शाळेला बऱ्याचशा काही वस्तू देण्यात आलेल्या आहे. त्यानंतर म्हणजे बरेचसे असे विविध कार्यक्रम हे कार्यकर्त्यांनी घेतलेले आहे. आणि ताईच्या या वाढदिवसानिमित्त आम्ही जे आहे ताईच्या माध्यमातून सर्व जिल्हा परिषद शाळेला CCTV पूर्ण सेटअपच देणार आहोत. ज्यांना ज्या ज्या शाळेला रिक्वायरमेंट आहे त्या त्या शाळेला CCTV कॅमेरे भेटणार आहे.
नाना राजस्थानचे राज्यपाल झाल्यानंतर त्यांच्या जागेवर बऱ्याच जणांचा दावा आहे, म्हणजे ते राधाकिशन पठाडे असतील किंवा इतर असतील, तर ताईला उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षश्रेष्ठी कडे काय पाठपुरावा केला?
पक्ष सृष्टीकडे बघा कसं आहे, सगळे चुकचूक आहे, सगळ्यांनाच वाटतं, सगळेही भारतीय जनता पार्टीचे सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. परंतु पक्ष सगळ्यात महत्त्वाचा काय बघतो, तर पक्ष बघतो की कोणता कार्यकर्ता हा सक्षम आहे, कोणता कार्यकर्ता हा सर्व गोष्टीमध्ये म्हणजे कोणत्या कार्यकर्त्यामागे जास्त जनता आहे. आणि हे जे तिकीट जे फायनल होणार आहे, भारतीय जनता पार्टी हा फक्त फार म्हणजे रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये काम करते. ते तिथं तिकीट द्यायच्या वेळेस आणि कोणाचा नंबर लागेल तर हा जनतेतून नंबर लागणार आहे. जनता ज्याच्याकडे जनतेचा कोल असणार त्याचा नंबर 100% लागणार आहे.
निवडून येण्या
आणि निवडूनही तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टीचा फुलंब्री मतदारसंघामध्येच निवडून येणार, तर भारतीय जनता पार्टीचाच कोणताही उमेदवार असेल तो निवडून येणार. आणि मी असं आम्ही सगळे कार्यकर्ते का म्हणतो की ताई ही सक्षम आहे, कारण ताईला जो आहे तो म्हणजे एक सर्वसाधारण जनतेचा कल आहे. जसं महिला भगिनी असेल, त्यानंतर काही ज्येष्ठ असेल, काही युवक असेल, या सगळ्यांचा ओढा हा ताईकडे आहे.
ताई निवडून येण्यासाठी तुम्ही मतदारसंघात काय प्रयत्न चालू आहे आणि कोणत्या पातळीवर कार्य सुरू आहे?
एक भेटीगाठी दौरा चालू आहे आमचा. ताई निवडून येण्यासाठी म्हणजे एक कमळ हा उमेदवार म्हणून एक भारतीय जनता पार्टीने काय केलं, भेटीगाठी दौरा केलेला आहे. आणि त्यासोबत ताईच्याही कार्यकर्त्यांनी ताई न सांगता, ताई सांगत नाही की बाबा तुम्ही जा ह्या गावाला भेटा, त्या गावाला भेटा, परंतु ताईचे कार्यकर्ते स्वतः गाव भेटी दौरा करू लागले.
ते काही ठिकाणी आम्ही बॅनर पाहिले आणि त्या बॅनरवर तुम्ही फिक्स आमदार अनुराधाताई चव्हाण असं, याच्या पाठीमागचं गमक काय आहे?
याच्या पाठीमाग गमक हाच आहे सर की ताई हा सर्वसाधारण जनतेच्या मनामधला आमदार आहे. ताई जे आम्ही जे बॅनर वगैरे जे बॅनर लावलेले का फिक्स आमदार, फिक्स आमदार, फिक्स आमदार, म्हणजे ताई जे आमच्या कार्यकर्त्याच्या मनातले आमदार आहे.
या निमित्ताने कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार
वाढदिवसानिमित्त?
वाढदिवस निमित्त?
मी तर कार्यकर्त्याला एकच आवाहन करेन की आपला जो वाढदिवस आहे, ताईचा वाढदिवस आहे, शांततेत झाला पाहिजे. एक सगळ्यांनी त्याचा त्या आनंदात त्या त्या हा जो अभिष्ट चिंतन सोहळा याचा सगळ्यांनी असा आनंद, छान असा आनंद घेतला पाहिजे. सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. जे काही सर्व फुलंब्री पूर्ण हा औरंगाबाद जिल्हा आणि फुलंब्री मतदारसंघ हा पूर्ण युवक असेल, ज्येष्ठ असेल, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी ईडन गार्डनला आजचा हा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी सर्व एकत्र येऊन आम्ही ताईचा खूप असा मोठा हा तो एक वेगळा सण आज साजरा करणार आहोत.
धन्यवाद.